नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर आज तुम्हाला मी दाखवत आहे की आवळा दीपदान कसं करायचं. कार्तिक महिन्यामध्ये दीपदानाला अतिशय महत्त्व असतं. त्यातल्या त्यात आवळा नवमी ते त्रिपुरी पौर्णिमा या दिवसांमध्ये दीपदान करायला फार महत्त्व असतं. पितळेचा दिवा, तांब्याचा दिवा, मातीचा दिवा किंवा आवळ्याचा दिवा या दिव्यांचं दीपदान केलं जातं. आवळ्याच्या दिव्यामध्ये एक दिवा जर आपण दान केला तर 1000 दिव्यांचं पुण्य लागतं असं शास्त्र सांगतं. म्हणून आवळा नवमीपासून ते पौर्णिमेपर्यंत किंवा या दिवसामध्ये कधीही आपल्याला जमेल तेव्हा या 5-6 दिवसामध्ये आपण नक्की दीपदान करावं. पण त्यातल्या त्यात आवळ्याचं दीपदान केलं तर सगळ्यात जास्त चांगलं धरलं जातं. आवळ्याचं दीपदान कसं करावं हे मी बऱ्याच वेळा सांगितलं आहे. तरीसुद्धा नवीन काही मुलींचे प्रश्न होते की ताई कसं करायचं. तर देवापुढं आपल्या एक ताम्हण घ्यायचं, ताम्हणामध्ये विड्याची पानं, त्याला हळदी कुंकू वाहून हे करायचं. आवळे या प्रकारे तयार करायचे व्यवस्थित, त्याला एक वात बसेल याप्रमाणे. 9 आवळे घेऊ शकता तुम्ही, 5 आवळे घेऊ शकता. तुम्हाला जसे आता मी इथं दाखवण्यासाठी घेतले होते त्याच्यामुळं मी आता माझ्या वेळेनुसार 5 आवळे घेतले. स्वच्छ आवळे धुवून घ्यावेत आणि त्याला याप्रमाणे वात बसेल याप्रमाणे त्याला गोल असा करून घ्यावा. विड्याच्या पाण्याला हळदी कुंकू लावून त्यामध्ये या प्रकारे आवळे मांडून घ्यावेत. त्याच्यानंतर प्रत्येक आवळ्याला आपल्या हळदी कुंकू अक्षदा याप्रमाणे अर्पण करून घ्यावं. म्हणजे दिवा ज्याला आपण करणार आहोत त्याचीही आपण आधी पूजा करून घ्यावी. या प्रकारे आपण प्रत्येक आवळ्याला हळदी कुंकू अर्पण करून घ्यावं. तर या प्रकारे त्याला फूल, गंध, अक्षदा दिव्याला सगळं वाहून तुपाच्या वातीचा दिवा लावावा. तुपाची वात फुलवात लावावी आणि त्यामध्ये थोडं थोडं तूप घालावं. जेवढं आपल्या आवळ्यामध्ये बसेल त्याप्रमाणे तूप घालावं. ही सगळी पूजा चालू असताना आपण विष्णुदेवाचा म्हणजे विष्णवे नमः किंवा अजून कोणताही मंत्र, हा विष्णूचा मंत्र सतत म्हणत राहावा. हळदी कुंकू, फूल, अक्षदा, नैवेद्य, धूप आरती हे सगळं झाल्यावर या दिव्यांचं दान करायचं असतं. तर आता या दिव्यांचं दान कुठं करायचं असतं, कसं करायचं असतं याबद्दलची माहिती मी तुम्हाला सांगते. खडीसाखरेचा नैवेद्य दाखवला तरीही चालतो किंवा घरामध्ये काही मिष्ठान्न करून त्याचा नैवेद्य या दिव्यांना दाखवला तरीही चालतो. हे आहे आवळा दीपदान, हे कायमस्वरूपी लक्षात ठेवा. एक दिवा ह्याच्यातला दान केला तर 1000 दिवे दान केल्याचं पुण्य हे आपल्याला लागत असतं.
तर हे एक दिवा आपल्या देवापाशी ठेवावा, दुसरा दिवा आपण आपल्या तुळशीपाशी ठेवावा, तिसरा दिवा आवळ्याचं जर झाड असेल आपल्याकडं तिथं ठेवावा, शमीच्या झाडापाशी ठेवावा, बेलाच्या झाडापाशी ठेवावा किंवा सर्व दिवे असेच देवापुढं ठेवले आणि एक तुळशीपुढं ठेवला तरी चालतो. ज्या ज्या ठिकाणी आपल्याकडं जे असेल अवेलेबल जिथं त्या त्या ठिकाणी या दिव्यांचं दीपदान नक्की करावं. वर्षभर आपल्याला दिव्यांचं दीपदान करणं होतं नाही होतं त्यापेक्षा आवळा नवमी ही यासाठीच आहे. कार्तिक महिन्यातले हे शेवटचे दिवस यासाठीच आहेत की दीपदानाला अत्यंत महत्त्व आहे आणि त्यातल्या त्यात आवळा दीपदानाला तर खूपच सारं महत्त्व आहे. तर किती सुंदर दिसतात हे आवळ्याचे दिवेसुद्धा, की प्राकृतिकरित्या गाईचं तूप, त्याच्यामधनं येणारा आवळ्याचा वास, असा सुहासित वातावरण इतकं पवित्र आणि छान होतं की कार्तिक महिन्यात आपण काहीतरी केल्यासारखं आपल्यालाही पुण्य मिळतं. तर बराच उशीर हे सुद्धा दिवे असे तेवत राहतात आणि आपलं सगळीकडं आपल्याला नेता येतात. म्हणजे तुळशीपाशी न्यायचा असेल नेऊ शकतो, देवळात जाऊन पेटवू शकतो, कुठंही करू शकतो. पण हे 7 दिवे, 9 दिवे, 5 दिवे जे काही आपल्याला शक्य असेल ते दिवेदान जरूर करावेत. काही नाही जमलं तर पाण्यापाशी, एखादा पाण्यापाशी ठेवावा, म्हणजे नदी, विहीर या ठिकाणी ठेवावा, देवापाशी ठेवावा. विविध ठिकाणी या दिव्यांना ठेवलं जातं आणि याची या प्रकारे पूजा केली जाते. ह्यालाच आपल्या धर्मामध्ये आवळा नवमी किंवा त्या दिवशी आवळ्याच्या झाडाखाली बसून जेवण हे सुद्धा प्रकार काही ठिकाणी केले जातात. शास्त्रलिखित आवळा नवमी म्हणजे आवळ्याचे दिवे लावणे असंच आहे. तर बाकीचे पडत आलेले प्रघात आहेत त्या त्याप्रमाणे लोक करत असतात. तर आवळा नवमी आम्ही तर या प्रकारे साजरी करतो. आजपासून 5 दिवस पुढं, म्हणजे आवळा नवमी ज्या दिवशी असेल त्या दिवशीपासून 5 दिवस पुढं आवळ्याचे दिवे विविध ठिकाणी दान करणं म्हणजे फार मोठं पुण्याचं काम असतं, ते करत असतो. त्याचबरोबर आपल्याला कर्पूरवाती, त्रिपुरी पौर्णिमेच्या त्रिपुरवाती याचाही व्हिडिओ आपल्याला बघायचा असेल तर तसं सांगा, म्हणजे आपण त्याचाही व्हिडिओ करूया. तर हा दिवा, ही पूजा तुम्हाला कशी वाटली आणि याबद्दल काय वाटलं तुम्हाला ह्याची माहिती मला द्या. तर छान छान कमेंट करा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर. संपूर्ण पूजा होईपर्यंत तुम्ही विष्णूचा कोणताही मंत्र लावून ठेवा, अगर मनामध्ये म्हणा, विष्णूबरोबरच लक्ष्मीचाही मंत्र म्हणा, म्हणजे दोघंही आकर्षित होतात. आवळ्यामध्ये विष्णूचं रूप आहे तर तुपामध्ये पुन्हा लक्ष्मीचं रूप आहे, अशा विड्याच्या पानामध्ये सुद्धा लक्ष्मीचं रूप आहे. या प्रकारे सुंदर अशी सजावट करून तुम्ही अजून कडेनं रांगोळी येते काढू शकता आणि सुंदर सजावट करून कार्तिक महिन्याचा शुभ महिन्याचा हा असा सुंदरसा दिवा आपल्या घरामध्ये तुम्ही लावू शकता. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करते. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.